सारखं सारखं एकाच प्रकारचं अंड खाऊन तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर अजिबात बाहेरील सामानाचा न वापर करता अगदी 15 ते 20 मिनिटातच तयार होणारी अशी अंडा मसाला किंवा ह्याला तुम्ही egg lababdar सुद्धा म्हणू शकता. एकदा नक्की करून बघा. तुम्ही ही अंडा लबाबदार कशाबरोबर सुद्धाही खाऊ शकता, अगदी पावाबरोबर तर अप्रतिम लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग करूया. पहिल्यांदा आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. वाटणामध्ये मी साधारण 3 मीडियम आकाराचे टमाटो घेतलेले आहे, ते रफली कापून घेतलेले आहे आणि 4 ते 5 काजू घेतलेले आहेत. मग मिक्सरला लावून बारीकसर पेस्ट तयार करून घ्यायची या पद्धतीने. मग गॅसवरती आपल्याला कढई तापवण्यासाठी ठेवायची आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चमच तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये लगेचच 2 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा आणि आलं लसूण असं दरदर कुटलेला घालायचं. मग लगेचच 2 ते 3 मिनिटांनंतर 1 कप म्हणजे 3 ते 4 बारीक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण 5 मिनिटांनंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये 1 चम्मच कस्तुरी मेथी घालायची आहे. 1 मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालायचा आणि मीठ घालून लगेचच 5 मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं त्याला चांगलं परतून घ्यायचं. 5 मिनिटांनंतर ना आता आपण ह्याच्यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये मी इथे 1 चम्मच लाल मिरची पावडर घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घेतलात तरी चालेल. 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, 2 चम्मच धना पावडर घेतलेले आहे. तसंच पाव चम्मच हळद घालून 2 ते 3 मिनिटं चांगला मी फ्राय करून घेणार आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या पण घालणार आहे. मसाला फ्राय करताना लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि थोडंसं पाणी घालून एकजीव करून घ्यायचं आहे. मग लगेचच तयार केलेलं वाटण घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आणि चांगलं 5 ते 10 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे. पण मसाल्याला साईडनं तेल सुटलंय का नाही ते बघूया. बघू शकता छानसा रंग आलेला आहे. मिनिटभर अजून थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला चव आणि रंग छान येतो. जर तुम्हाला भाजी जळत किंवा कोरडी वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून त्याला अजून शिजवलात तरी चालेल. बघू शकता आता याला छानसं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजमध्ये आपल्याला 4 अंडी घ्यायची आहेत. अंडी घालताना व्यवस्थित वाटीमध्ये फोडून घ्यायची, मगच घालायचं. काय होतं, अंडा आतून खराब पण येतं. बघू शकता मला एक अंड खराब भेटलेला आहे. जर हे अंड आपण डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये फोडलं असतं ना, एखाद्या अंड्यामुळे आपली सगळी भाजी खराब झाली असते. म्हणूनच असं हे वाटीमध्ये काढून थोडं थोडं अंतरावरती आपल्याला अंडी अशी पसरून घालायची. लक्षात असून द्या, अंड घालतानाच आपल्याला पसरून घालायचं आहे, कारण अंड शिजताना अंडाची साईज मोठी होते. लगेचच याच्यावरती आपल्याला लाल मिरची पावडर आणि थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
मी याच्यामध्ये चीज सुद्धा घालत आहे, हे ऑप्शनल आहे. तुम्हाला चीज नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. अजिबात याला हलवायचं नाही, पळी लावायची नाही, झाकण ठेवायचं मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं छानशी वाफेवर ठेवायचं आणि हे अंड आता आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता अंड शिजलेलंच आहे. ह्या पद्धतीचं अंड शिजायला जास्त वेळ लागत नाही, साधारण 2 ते 3 मिनिटातच झालेलं आहे. एका बाजूने तुम्ही बघू शकता किती छानसं शिजलेलं आहे. अगदी नाजूक आणि हलक्या हाताने आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. असा हा आपला अंडा लबाबदार छानसा तयार झालेला आहे. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत, एकदम सोपी, चवीला पण खूप मस्त असा हा egg lababdar गरमागरम चपाती किंवा राईस बरोबर सुद्धा खाल्लात तरी चालेल. असा हा आपला egg lababdar recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलवरती.